छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. चला आता झालं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडलंय, कार्यक्रम खराब करू नका, तुमचं म्हणणं मांडलंय, चला. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आता झालं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडलंय, कार्यक्रम खराब करू नका, तुमचं म्हणणं मांडलंय, चला. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या या 60व्या आणि 61व्या हिरक महोत्सवी महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी, आमचे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, आशिष जयस्वालजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित.
चित्रपटात इतिहासाचं विकृतीकरण केलं जात आहे. रायगडाला ज्याला युनेस्कोनं पुरस्कार दिलाय त्या ठिकाणी खोटं सांगितलं जाते की इतिहास
हो, माहिती आहे मला, मी ओळखतो.
इतिहासाचं विकृतीकरण बंद झालं पाहिजे. 35% मुस्लिम त्याच्यामध्ये होते, 200 संन्यास असा खोटा इतिहास सांगितला जातोय. रायगड ज्याला युनेस्कोनं पुरस्कार दिला त्या ठिकाणी मात्र खोट्या पद्धतीनं सांगितलं जातंय की मशीद होती. हे इतिहासाचं विकृतीकरण बंद झालं पाहिजे एवढीच आपली अपेक्षा आहे. इतिहासाचं विकृतीकरण जे केलं जातं Khalid Ka Shivaji चित्रपटातून ते बंद झालं पाहिजे असं मुख्यमंत्री इतिहासाचं विकृतीकरण जे केलं जातं Khalid Ka Shivaji चित्रपटातून ते बंद झालं पाहिजे असं मुख्यमंत्री महोदयांना आवाहन आहे.
तुमची मागणी काय होती तुमची?
Khalid Ka Shivaji हा चित्रपट इतिहासाचं विकृतीकरण
चल ना जरा, चल ना.
त्या चित्रपटाला बंदी करावी
बाबा, चल ना.
सर, तुम्ही असं नका करू, तुम्ही
काय तुमची मागणी होती सर?
मुख्यमंत्री महोदयांचं फक्त लक्ष वेधू इच्छितो की इतिहासाचं विकृतीकरण जे केलं जातं ते थांबवलं पाहिजे.
म्हणणं.
मुख्यमंत्री महोदयांनी दखल घेतली.
सांगितलं जात आहे ते थांबवलं जावं. धन्यवाद. जय शिवाजी.
बोला बोला, तुम्ही बोला, इकडून बोला, बोला, इकडून बोला, हा बोला.
Khalid Ka Shivaji हा जो चित्रपट आहे त्याच्यात तीन चुकीच्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. 35% मुस्लिम महाराजांच्या सैन्यात होते त्या ठिकाणी.
हे पाहिजे.
Khalid Ka Shivaji हा जो चित्रपट आहे त्याच्यात तीन चुकीच्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. 35% मुस्लिम महाराजांच्या सैन्यात होते त्या ठिकाणी.